बाकीचं काय इथं?
काम कसं आहे काम?
एक नंबर काम आहे.
मग कोणाला देणार आहे निवडून?
त्यालाच, यशवंत माने, राजन मालक.
हा, मालक म्हणतील तसं आहे का?
हा, मालक म्हणतो.
तुम्हाला काय वाटतं?
म्हणलं ते बरोबर.
बर, यशवंत मानेला आमदार करायचं आहे.
करायचं आहे.
आहे का? काम आहे का यशवंत माने?
एक नंबर, एक नंबर.
काय केलं गावात काम?
अहो, रस्ते नुसतं भानात करून टाकलं त्यानं.
हा.
हे कोणाची अडचण येऊ देत नाही, निम्या रस्त्याला जावा तिथे.
बर. हा, काम होतं इथं.
हे लगेच लगेच.
आहे का बरोबर?
बरोबर आहे.
म्हणजे यशवंत माने आमदार होणार आहेत.
हो, हो.
बर. कसे आहे गवार?
गवार या विकताना 20ला पाव किलो विकतो, पण माणसं बघून 15ला देतो.
हा. हा. मग तसं आता मतदान कसं करणार आहे तुम्ही?
काय नाही, मी आता सांगू शकत नाही.
सांगताना सांगणार एकाला, करणार एकाला, खरं खरं बोलायचं.
नाही नाही नाही, आमची जे ठरलेलं असतं त्या दिवशी तीच करणार.
हा.
आज तुम्हाला काय सांगू शकत नाही. ज्या दिवशी शिक्का मारायचा आहे त्या दिवशी माया माया मर्जीनच मारणार आहे.
हा. हा.
आम्ही शेतकरी आहे, आम्हाला काय कोण जर झाला कष्ट करायची करावी लागणार आहे.
हा. हा. आता आमदार यशवंत मानेंचं काम कसं आहे?
काय मला माहित नाही.
बरं, काय गावचा विकास विकास काय झाला काय नाही?
काय मला, आम्ही रानात राहतो एक तर मूळ गोष्ट शान काढायचं जरच्याचं, त्याला वैरण आणायची, कुटी करायची, बाकीचं काही करू नका.
बरं, राहणार. हा. बर बर.
हा,
आणि मग मतदान कोणाला करणार आहे?
मी ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवशी शिका गपचूप उगं काय तर म्हणत बसायचं.
म्हणजे गपचूप मतदान करायचं, उगाच कोणाचं नाव घ्यायलाच नाही, कोणाच्या आद्यात नाही मध्यात नाही.
काय घ्यायची हे
बर, जाऊ मग आम्ही.
एकदम.
आमदार कोण व्हावं वाटतंय काय?
आमदार आपले शरद पवार गट.
पवार गट. आणि विद्यमान आमदार?
विद्यमान आमदार काय आपण सांगत नाही, पण शरद पवारचा आमदार कोण असेल ते यावा.
सध्या आमदार कोण आहे?
माने.
काम काय?
कामं केली की काय काय ठिकाणी जिथं बघू बघून केली.
सगळ्यांची कामं केली नाही काय?
सगळं सरसकट कुठं आहे?
पाटकुलमध्ये कामं केली का?
पाटकुल आहे मी.
मग कुठला तुम्ही?
आडेगाव.
आडेगाव. मग आडेगाव मध्ये कामं केली का?
आडेगाव मध्ये दिली की ग्रामपंचायतला.
बर, मग चांगलं काम कोणाचं वाटतंय?
हा. आता कसं आहे, पुढचा येणारा मागे यांनी कामं केली, पण आमचं म्हणणं शेतकऱ्या दृष्टिकोनातून शरद पवार गट.
हा हा हा. म्हणजे शेतकऱ्यांना वाटतंय शरद पवारांच्या विचाराचा माणूस आमदार व्हावा.
हो.
विद्यमान आमदार काम कसं आहे?
चांगला आहे.
का बर?
का बरं म्हणजे समजा कामं केलेली आहेत, काय कामं केलेली नाही.
बर.
मग समजा इटू कामं केली, आमच्या इकडे तर जवळजवळ चांगली बऱ्यापैकी कामं केली.
हा. बर.
हा.
त्यामुळं यंदा काय वाटतंय, कोण येईल निवडून, कोण येईल?
यंदा आमचं यशवंत ते येते, दुसरं कोण येत नाही.
बर.
कोण सुद्धा येत नाही दुसरं.
यशवंत मानेच.
यशवंत माने येत.
आमदारकीची आता निवडणूक काही दिवसावरती आलेली आहे.
यशवंत दादाचं काम चांगलं आहे, काय अडचण नाही.
बर.
रस्त्याचं काम त्यांनी भरपूर केले.
हम्म.
2700 कोटी रुपये निधी आणला त्यांनी.
हा.
आता कसं आहे, थोडंफार इकडे इकडे होत असते.
बर.
एकंदरीत त्यांचं काम चांगलं आहे.
तुमचं गाव कुठलं?
पाटकुलचं.
पाटकुलमध्ये काय कामं केली?
पाटकुलमध्ये आता हे फुलचिंचोली रस्ता किती फार मोठा रस्ता होता, बऱ्याच दिवसाची अडचण होती फुलचिंचोली रस्त्याची, ते काम झालेलं आहे. अजून इकडं काळेचा वाड्याचा रस्ता तो तो झालेला आहे. अजून बरीच काम आहेत, ते पेंडिंग मध्ये आहेत, प्रोसेस मध्ये आहेत. हा.
म्हणजे यशवंत मानेचं काम चांगलं आहे.
एक नंबर काम आहे, एक नंबर काम.
एक नंबर काम आहे.
हा, एक नंबर काम.
बर. आणि